जेमतेम वाजले आता सहा. मी आंघोळ करून तयार झालो आता. आता मी जाणार आहे मंगेश भाऊची गाडी आणण्यासाठी. ब्लॅक फिल्म लावली आता. चंद्रपूर घे- गाडी घेऊन गेलो होतो, पण आता इकडे एक टनाटन दिसत आहे आणि इकडे समोर बिमोर बजेटमध्ये सगळं आमचं काम झालं आहे. आणि प्रफुल भाऊनं लावून ठेवला आहे. प्रफुल भाऊसोबत मी आधी सेटिंग करून ठेवलं होतं चंद्रपूरवरूनच. कमी बजेटमध्ये झाला पाहिजे, आहे का नाही? आणि कमी याच्यात झाला प्रफुल. इकडे आपला दुकान आहे प्रफुल भाऊचा, इकडे याचा. आणि माझं नाव सांगलं तर दोन रुपये डिस्काउंट भेटेल, जास्त नाही. आणि बाबा आर्ट आपल्या इकडे दुकान आहे. आणि शेंडे सराचा शिवार हॉटेल चालू झाला आहे, तिकडे अवश्य भेट द्या. आम्ही गेलो होतो पण टेस्ट केली नाही, पण आता अवश्य तिकडे जाणार आहे. आणि सर शिवार नावासाठी गाडीवर शिवार नाव नेण्यासाठी आले आहेत. क्लीन लावली आहे पन्नास टक्केवाली आणि आता गाडी एकदम मस्त दिसत आहे. समोर पण हे आहे. आणि आता जेमतेम साडेसहा वाजले आहे, ऊनही कमी आहे, पण ए सी एक नंबर आहे गाडीतले, मला जास्त आवडलं. आणि चांगलं म्हणजे कुलिंग चांगली एकदम करते. गुड मॉर्निंग मित्रांनो, जेमतेम आता साडेआठ वाजले आहेत. आम्ही आज मुळशी नदी स्वच्छता अभियान केले, हा जे जे बी झाले सर. आणि आता जस्ट आम्ही आलो, आता जाणार आहे कारण की ऊन पण वाढली आणि स्वच्छता अभियान पण सुरू आहे. तर welcome to आमच्या नवीनच्या आजच्या नवीन रविवार ब्लॉगमध्ये. बबल्या जाणार आहे तिकडे लग्नासाठी, मी पण जाणार आहो. आता जाणार आहो घरी, पहिला आंघोळ बिंघोळ करून तयार होणार आहे. पण तयारी होऊन आम्ही तयार झालो, सगळे घरचे आपले बी चाललो लग्नासाठी. बाला बी तयार झाला आहे आणि एस एम लॉनमध्ये लग्न आहे. आणि जेमतेम आता दीड वाजले आहे, ऊन अशी तापली आहे भरपूर. तू काय खातेस मग? येतेस खायले? आईस्क्रीम खायले फक्त फ्लॅश माराले? हा, एकदम गाडी पार्क केली तिकडे आणि आता चाललो मी मंडपात, कारण की लग्न आत्ताच लागलं आहे आणि एवढी ऊन वाढली आहे का, भरपूर ऊन आहे. जेवण झालं मस्तपैकी, आता जाणार घराकडे. आणि एस एम लॉनमध्येच लग्न होतं आणि खूप सारे मित्र पण मिळाले आणि जेवणात पण छान जेवण होतं. असं आपला हा एस एम लॉन आहे, ए सी आहे, फुल ए सी. आपण पण इकडे येऊन लग्न.
एवढी बेकार ऊन आहे आजची, चौवेचाळीस पॉईंट सातच्या जवळपास टेम्परेचर गेला आहे. आणि सगळे कूलर लावून मस्त झोपले आहेत खालचे. आम्ही आता वर जाऊ, घर मी वर राहतो. बहुतच ऊन आहे आज. असं येताना टू व्हीलरवर वाटत होता पुरे कानं बिनं पाय जळले असे. कूलर लागला घरी, कूलर लावा रे बाबा. पुसताय का तू? तू चालला कुठं? हे ओला ओला करून हे करताय का तू? वॉश करताय का? सध्या आमच्या बाला आता सायकलची पुसपास करत आहे, वॉशिंग चालू आहे. वॉशिंग सेंटरवर घेऊन जा ना आपल्या, काऊन गाडी धुवाले. नाही, बबल्याचं आज लग्न आहे, हळद बिळद लागून पूर्ण तयार आहे तो. हॅलो, सकाळचे आता साडेआठ वाजले आहे आणि आज बबल्याचं लग्न आहे. तर हळद बिळद चार पूर्ण लागली आहे, पिवळे पिवळे हाताचे आपण पाहू शकता इकडं. आणि इकडे चेहरा बी पहा, अं, पोरगी मुलचीच आहे तिकडची, अं, त्याच्या वार्डातली. आणि आज आपल्याला जायचं आहे तिकडं. मी तर मस्त सजून जजून जाणार आहो, आपण बी लवकर लवकर या. अं, पनीरची भाजी ठेवली आहे म्हणजे मेनूमध्ये, आणि बाकी कोको कोला बी ठेवला आहे मस्तपैकी. आज नवरदेवाला मी आता बसवलो आहे इकडं आणि हळद बिळद लावून आहे, पिवळे पिवळे हात आहे. ट्रॅव्हलर आम्ही केला नवरदेवासाठी, आम्ही ट्रॅव्हलर केलो आहे आता. न- नवरदेव तयार होईल थोड्या वेळात आणि गाजत वाजत आपण डीजेच्या तालावर नाचू मस्तपैकी. आणि मी बी नाचणार आहोत. नवरदेव इकडं बसलेला आहे आमचा आणि पोरगी बी तयार होते, म्हणजे नवरी नवरी तिकडं हळद बिळद मस्त लावला होता. बघ आता मी कंपनीत चाललो मोठी ट्रॅव्हलर घेऊन. आता साडेआठची ट्रिप आहे. लगभग आता कंपनीत आलो होतो एम I D C, त्यांना सोडलं, आता घरा घरी जाणार परत, अं, कारण की उन्हाच्या टेम्परेचर पण बहुत वाढत आहे. मग वाजले दीड, कारण की आता जायचं मला एम I D सीत सोडण्यासाठी. ड्रायव्हरला मी थोडा रागवला, तो आला नाही. आला नाही तर काही फरक पडत नाही, पण कसं सर्व्हिस चांगली पाहिजे यासाठी. आता मीच जाणार आहे. कानपुटं बिनपुटं बांधले, गागल लावला आहे, कारण की उन्हाचं टेम्परेचर चौवेचाळीस पॉईंट सहाच्या वर गेलेला आहे. आणि गाडीत ना ए सी आहे, मोठी गाडी आहे. तर आता जाऊ आपण कंपनीत, सोडूया आणि पटकन घरी येऊन मस्त झोपूया. हीच मोठी ट्रॅव्हलर आपल्याला घेऊन आता कंपनीत जायची आहे.
हां, आमचा न्यू चॅनल आहे.
आमचे न्यूज चॅनल आहे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा
चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि बेका बेल आयकन दाबायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
असेच.
व्हिडिओ पाय घ्या घ्या पाहत नाही. मूलचा एकमेव आपण ब्लॉगर आहो आणि आमचं चॅनल नवीन नवीन आहे आणि Gaurav Shamkule ब्लॉग हा च- नेहमी चालत आहे. अ, नवीन नवीन ठिकाणी जाऊन आम्ही ब्लॉग करत असतो आणि अजून जाता येईल यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून लवकर चॅनल मोनोटाईज होईल आणि आम्हाला अजून समोरचा सफर करता येईल. याच्या माध्यमातून अ, फिरायचं आहे मस्त आणि स्वच्छता. अ, मित्रा हा ब्लॉग वेगळा आहे आणि अ, Gaurav Shamkule हा ब्लॉग वेगळा आहे. याच्यात दोन ब्लॉग आपले यूट्यूबवर चालत असतात, तर आपण अव- अवश्य नक्की पहा. धन्यवाद.